हे टाकून घ्यायचं कलंगड. कलंगडी नाही, काप केलंय, काट केलंय.
कापलंय.
कापले. आता हे टाकून घ्यायचं थोडं पाणी गार.
हा, पाणी टाका.
आणि हे थोडं पाणी गार करून टाक.
हा. बारीक करून घ्यायचं आपण.
चला.
करू का?
थांब की, थांब की. साखर टाकून घेऊ.
साखर टाकून घ्यायची आता आणि मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं.
थोडी इलायची टाकून घेऊ.
हा, इलायची टाकून घ्यायची.
आता ह्याला
मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ.
बारीक करून घेऊ आता.
आणि पुन्हा ते ज्यूस झाला का त्याच्यात काय टाकायचं? आता काय टाकून घ्यायचं? आता सब्जा.
सब्जा टाकून घ्यायचा.
आणि मग झाला ज्यूस समजा.
तयार.
झाला तयार ज्यूस. चला.
थोडं दूध ओतून घ्यायचं.
ह्याच्यात थोडं दूध ओतून घ्यायचं आणि सब्जा टाकायचं. झालं म्हणून समजा ज्यूस. अय्या, तिकडे काय करते पण?
आता ही असं ओतून घ्यायचं.
हा.
कसं करायचं?
दोन्ही ग्लासात.
असं दोन्ही ग्लासात ओतून घ्यायचं.
थोडं थोडं. तिन्ही ग्लासात, तिन्ही ग्लासला. झालं ओतून. आणि सब्जा टाकायचा आता. सब्जा टाकून घे.
स्टॉप कर की जरा थोडं.
चला, आता पप्पाला देऊन घेऊ आपण आधी.
साखर टाकली का यात?
टाकली साखर.
आधी पप्पाला.
साखर खात नाही आहे का मी?
नाही का? उगाच थोडी टाकली या.
कसं लागतं?
एक नंबर झाला मोहब्बत का सरबत आहे.
मोहब्बत का सरबत.
कलिंगडचं सरबत आहे.
थंडी वाऱ्यात प्यायचं असतं असं.
धर तुला.
थंडी वाऱ्याचं.
थंडी वाऱ्यात म्हणजे उन्हाळ्यात.
मम्मा, आई मला पण दे की अगो.
हा, देते की तुला बी. चला, आमच्या शिवानीला.
आणि तुम्हाला व?
त्यातलं थोडं थोडं प्यायचं.
हम्म.
चांगलं लागतंय का?
सब्जा टाकल्यावर सब्जा सुद्धा लागत नाही घटात.
होय.
हम्म.
मला बी.
धर इकडे.
तुला बी द्यायचं तो किती खिडकीतनं मागा लागले.
कलिंगडचा ज्यूस.
या इकडून, या या.
बाहेर ये. इकडे ये.
चांगलं वाटतंय का?
मग चांगला लागतो.
शिवानी.
बाहेर.
तो कलिंगड सुद्धा टाक.
मस्तपैकी काम करताना गार गार प्यायला भेटलं.
थंड थंडगार.